नमस्कार मंडळी, सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती परत एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आणि माझी आई तुमची आजी आपल्याला दाखवणार आहे की शिंगाड्याच्या पिठाचे लाडू कसे करायचे. शिंगाड्याचं पीठ बऱ्याच जणांना आवडत नाही, पण त्याच्यामध्ये असा एक पदार्थ घालणार आहे ती ज्याने लाडू एकदम छान होतील आणि सगळ्यांना खूप आवडतील. तर तो पदार्थ कुठला आहे आणि लाडू कसे बनवायचे हे आता आपण बघूया.
नमस्कार, आज मी तुम्हाला एक उपासाचा पदार्थ दाखवते.
हो चालेल चालेल.
कारण वटपौर्णिमा आली ना जवळ म्हणून.
हो, वटपौर्णिमा आणि अंगारकी संकष्टी चतुर्थी पण आहे आणि आता परत पुढे आपले उपास लागणारच आहेत, एका मागोमाग एक उपास येणार आहे.
हो हो सर. हो,
पुढच्या महिन्यामध्ये आषाढी एकादशी येते, तर हा तुम्हाला खूप उपयोगी पडेल.
आषाढी एकादशी. हो.
आणि एकादशीला तुम्ही जर का वारीला वगैरे जात असलात ना तर हे चार लाडू तुम्ही बरोबर बांधलेत ना तर खूप पौष्टिक आणि एनर्जी देणार आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की बघा आणि लाडू करून ठेवा उपासाचे असे. हे टिकतील मला वाटतं ना ग आई, अं, एखादा आठ दहा दिवस तरी नक्कीच टिकावेत, त्याच्या आत खाऊनच संपतील.
हो, टिकते टिकते. हां <laughs>
<laughs> ठीक आहे, तर आता साहित्य दाखवतेस का?
हां, हे तूप घेतलंय, हे पंच्याहत्तर ग्रॅम आहे आणि शिंगाड्याचं पीठ शंभर ग्रॅम घेतलंय आणि पिठी साखर घेतली ती एकशे तीस ग्रॅम घेतली. की थोडंसं एक ड्रायफ्रूट घेतलंय, आणखी वेलदोडा पूड घेतलाय.
पण एक वाटी शिंगाड्याचं पीठ घेतलंय तर अर्ध्या वाटीपेक्षा थोडं जास्त तूप घेतलंय ना, हे म्हणजे पाऊण वाटी होते वितळल्यावर साधारण.
हो, अर्धे पीठ पाव
ही पिठी साखर आपण थोडी जास्त घेतली आहे ना.
थोडी जास्त घेतली.
फक्त शिंगाड्याचं पीठ घेणार असाल तर शंभर ग्रॅम शिंगाड्याचं पीठ, शंभर ग्रॅम पिठी साखर ना.
हो हो,
पण हा पण आपण कारण एक पदार्थ अजून जास्तीचा घालणार आहोत, त्यांनी लाडू एकदम मस्त होणार आहे ताई, कारण शिंगाड्याचं पीठ सगळ्यांना आवडत नाही, पण तो पदार्थ घातल्यावर नक्की खातील सगळे.
थोडी जास्त घेतली पिठी साखर. हो हो हो. <laughs> हा हा, पहिल्यांदा मी अर्धा तूप अर्ध तूप घालते आणि नंतर थोडं थोडं घालायचं.
हा, म्हणजे भाजताना अर्धच तूप घालायचं, चढवत जायचं का पीठ?
हो, चढवत चढवत जायचं पिठाला.
पीठ भाजताना थोडं थोडं तूप घालत जायचं.
आता शिंगाड्याचं पीठ घालते मी.
मंद गॅसवर भाजायचं काय?
हो, मंद गॅसवर.
मस्त खमंग भाजायचं ना, नाही रंग थोडासा बदलेल त्याचा.
हो, मग खमंग चांगलं खमंग भाज.
हा हा आई, आता एक पाच मिनिटं आपण भाजले तर तूप घालू का?
हो, आता थोडंसं घाल.
ओके, एक चमचा आणि दोन चमचे का?
हा, थोडंसं घाल तूप अजून.
आई, हे भाजायचं किती ग पीठ?
ते तूप सुटेपर्यंत भाजायचं आणि रंग जरा बदलला पाहिजे चांगला.
हा, म्हणजे मग ती खूण आहे ना त्याची.
हो.
आई, अजून तूप घालायची गरज नाही ना आता? याला छान तूप दिसतंय व्यवस्थित.
नाही, आता नाही चांगलं. नाही नाही, आता तूप नको जास्त.
म्हणजे पंच्याहत्तर ग्रॅम तुपातलं जवळजवळ सगळं तूप वापरलं गेलंय बरं का.
जास्त तूप नको
आणि हे बघा, एवढं साधारण एक चमचा तूप शिल्लक राहिलेलं आहे वाटीमध्ये. सो ते लाडू वळताना हाताला लावायला ठेवते.
आता.
बेसनाच्या लाडवांना जरा जास्त लागतं, सो हे थोडे जास्त चांगले ना.
हां,
शिंगाड्याचं पीठ भाजत आलं की याच्यामध्ये हा एक खास पदार्थ घालतोय बरं का आम्ही, ज्याच्यामुळे लाडू खूप सुंदर चवीचे मस्त लागतात. हा पदार्थ कुठला हे पुढे जाऊन आम्ही सांगणारच आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा बरं का.
आता मिश्रण होत आलंय. आता त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट घाल काढले ते.
हा, म्हणजे ते पण थोडेसे भाजले जातील.
हां,
हे घेतले काजू एक चमचा, एक टेबलस्पून बदाम, बदामाचे काप. बेदाणे मात्र नंतर घालूया, नाहीतर ते आळतील ना.
आणि वेलदोड्याचं पूड आणि बेदाणे नंतर.
ओके. शिंगाड्याच्या पिठाला फारसा वास नसतो नाही का, जसा बेसनाचा येतो तसा, पण भाजलं गेल्याचा वास येतोय मात्र नक्की.
नाही नाही नाही
हा, हे बघा, हा असा रंग आलाय.
हो हो हो
हा थोडासा डार्क होतो रंग आणि वास पण सुटतो छान भाजल्याचा. हे असं थोडं भाजलं गेलं ना, गॅस मंद ठेवायचा आणि थोडंसं दूध शिंपडून घ्यायचं, म्हणजे मग ते फुलतं चांगलं पीठ. तर इथे मी पाववाटी दूध घेतलंय, बघूयात किती लागतंय. हे बघा, असं लगेच पीठ फुलतंय. त्याचं वेगळं टेक्स्चर तुम्हाला दिसून येतच असेल, एकदम असं फुललंय पीठ. पुरे मला वाटतं एवढे दोन हपके मारलेत मी. पाववाटी दूध पण लागलं नाहीये, शिल्लक आहे त्यातलं पण अर्ध दूध. फक्त दोन हपके मारून घेतलेत दुधाचे. मस्त फुललंय पीठ. आता एक दोन मिनिटं भाजायचं आणि मग गॅस बंद करायचा. बघा आता मस्त असं कोरडं व्हायला लागलंय. कोरडं झालं ना की गॅस बंद करायचा. आता मी गॅस बंद करते. आई, गॅसवरनं उतरवल्यावर बेदाणे घातले तरी चालतील नाही का ग?
हो हो.
तर मग मी आता बेदाणे घालते.
घाल बेदाण्याच्या काड्या काढून घाल त्याच्यावर काड्या असतात नाही तर त्याच्या.
हो, काढलाय सगळ्या. हो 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 घालू.
हां, घाल तर घाल.
हां, पाव चमचा वेलदोड्याची पूड ना.
हां, पाव पाव चमचा घाल.
हां, आणि हे कोमट होईपर्यंत आपल्याला थांबायचंय.
हो तर मग पिठी साखर घाल त्याच्यात.
हां, कोमट झालं की पिठी साखर घालायची. गरम याच्यामध्ये घातली ना तर ती वितळून जाते, लाडू वळायला अवघड होतात, पातळ होतं. गार होईपर्यंत हे थांबते, गार म्हणजे कोमट होईपर्यंत. हं. आणि मग तुला मी हाक मारते, तोवर तू आराम कर.
हम्म.
आता सांगते, शिंगाड्याचं पीठ भाजत आलं होतं तेव्हा आम्ही कुठला असा पदार्थ घातला होता ज्याने लाडू एकदम मस्त लागतात, तर ते म्हणजे भाजलेल्या दाण्याचं कूट, ज्याने तुम्हाला सगळ्यांना लाडू खूप आवडणार आहेत. हे दाण्याचं कूट आपण शिंगाड्याच्या पिठापेक्षा बरोबर अर्ध घेतलंय, म्हणजे ते वजनी मापाने सुद्धा आणि वाटीच्या मापाने सुद्धा अर्धच आहे. तर हे असं दाण्याचं कूट नक्की घाला. आणि हे दाणे बघा किती सुंदर एकसारखे भट्टीतल्यासारखे भाजले गेलेले आहेत. तर हे कसे भाजायचे हे मी माझ्या दाण्याच्या चटणीच्या रेसिपीमध्ये दाखवलेले आहेत. मायक्रोवेव्हमध्ये हे दाणे भाजले जातात, अगदी सोपी पद्धत आहे, बघायला लागत नाही, सतत ढवळायला लागत नाही. तर तुम्ही तो व्हिडिओ आणि हे दाणे कसे भाजायचे ही पद्धत नक्की बघा, तुमच्या खूप कामी येईल. हा आई, आता मला वाटतं झालंय हे कोमट.
हो हो झालं आता. घालू पिठी साखर?
मग हो, घाल घाल. आणि अगं या पिठी साखरेमध्ये थोडेसे गोळे गोळे झाले ते मी मिक्सरमधनं काढून घेतले परत एकदा.
हां हां.
तुम्ही लक्षात घ्या हा, म्हणजे मग वळणं सोपं जातं लाडू. आणि आमच्याकडे गोड खूप आवडतं म्हणून एवढी साखर घातली आहे. तुम्हाला कमी गोड हवा असेल ना तर तुम्ही कमी थोडीशी घातली तरी चालू शकतं बरं का. ते मी ढवळू का?
ढवळतोस.
आणि आईनी मसाले भाताची रेसिपी पण पोस्ट केली आहे हा, आणि ती इतकी सुंदर झाली आहे. त्याच्यामध्ये एक टीप अशी आईनी सांगितली आहे ज्यामुळे भाताला एकदम सुंदर चमक येते. मला किती जणांनी सांगितलं आई की तुझी टीप इतकी, ते आता सगळेच जवळजवळ उपयोगात आणतात. तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. मी काही काही आईच्या व्हिडिओच्या आणि उपासाच्या पदार्थांच्या व्हिडिओच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्या तुम्ही नक्की बघा. तर आता आम्ही हे लाडू वळून घेतो बरं का. आणि जर का हे वळलं जात नसेल ना मिश्रण, तर ह्याच्यामध्ये अजून थोडं पातळ तूप घालायचं किंवा मग थोडंसं अगदी कोमट करून घ्या मिश्रण, म्हणजे मग लाडू छान वळले जातील. हा, तर हे बघा, मला वाटलं होतं हाताला तूप लावायला लागेल, काहीच लावायला लागत नाहीये. तूप जास्तही नाही झालंय, कमीही नाही झालंय, एकदम फर्स्ट क्लास झालेले आहेत लाडू. तर असे आम्ही हे सगळे लाडू वळून घेतो.
मी तुला हे करून देते, तू दाबून घे.
हा ठीक आहे ठीक आहे. आणि पहिला देवालाही नैवेद्य दाखवूया.
हे घे. हो, देवाला दाखवायचं.
हा,
हा घे.
फर्स्ट क्लास आई, मस्त दिसतायत एकदम लाडू, <laughs> खूपच छान झाले. आणि शंभर ग्रॅम पिठामध्ये नऊ लाडू झालेत बरोबर बरं का, मध्यम आकाराचे लाडू केले.
हम्म.
एक लाडू आता मी तुम्हाला तोडून दाखवते.
आणि तुम्ही छान आता कनेक्ट झालेले आहात आपल्या चॅनलशी आमच्याबरोबर. ही कनेक्टिव्हिटी आपली अशीच राहू दे आणि खूप सुंदर रिस्पॉन्स मिळतोय तुमच्याकडून आणि तुमच्याकडून मला पण बरंच काही शिकायला मिळतंय. <laughs> सो असाच आपला संवाद चालू राहू दे आणि तुम्ही दिलेल्या प्रेमाबद्दल खूप खूप धन्यवाद. आई बघ ना किती सुंदर दिसतेय ना ही नैवेद्याची परडी, छान दिसतेय ना.
हो हो, छान दिसते अगदी.
हम्म. तर हे असे मस्त लाडू तुम्ही बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करून तुमचा सपोर्ट द्या. ही रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.